नमस्कार, मी नागेश पवार, स्वरनाद संगीत विद्यालय येथे मी संचालक म्हणून काम करत आहे. तर आमचा दरवर्षीप्रमाणे स्वर्गीय हार्दिकभाई पटेल फाउंडेशन आणि स्वरनाद संगीत विद्यालय यांच्या वतीने आपण सोलापूरचा महागायक कोण ही स्पर्धा आपण दरवर्षीप्रमाणे घेत असतो. यामध्ये हरेशभाई पटेल आणि सौ हेमाबेन पटेल यांनी मिळून, आम्ही मिळून जी ही संगीत विद्यालय संस्था चालू केलेली आहे, तर यामार्फत सोलापुरातील नवोदित गायकांना आपण व्यासपीठ देतो. आपण गेली 2-3 महिन्यापासून ही स्पर्धा राबवत आहोत. सोलापूर जिल्ह्यात एकूण 1000 विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतलेला आहे. तर सेमीफायनलसाठी आपण 300 मुलांचा काढण्यात आलेले होते आणि आता फायनल आपली 22 जून येत्या रविवारी दुपारी 3 वाजता छत्रपती रंगभवन येथे होत आहे. तर या कार्यक्रमासाठी रोख बक्षिसे आहेत आणि ट्रॉफी, सर्टिफिकेटसुद्धा आहेत. या कार्यक्रमासाठी सोलापूरचे कमिशनर एम राजकुमार आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे समरेंद्र पाणीग्राही सर हे विशेष उपस्थिती म्हणून आहेत.
मी हरीशभाई पटेल, हार्दिक पटेल फाउंडेशन आणि स्वरनाद म्युझिक दोन्ही आम्ही मिळून हे आम्ही प्रत्येक वर्षी महागायकचं कॉम्पिटिशन घेत असतो. आणि आम्ही जेव्हा पहिलं महागायकचं कॉम्पिटिशन घेतलं, तेव्हा जे मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं आणि जे लोक, बाकीचे जे लोक मुलं होते, त्यांनी येऊन आम्हाला सजेस्ट केले की तुम्ही आम्हाला शिकवत का नाही? म्हणून त्या दिवशीपासून सरांनी मेहनत घेऊन आणि आम्ही सगळं ते मुलांना सगळं व्यवस्था करून दिलं. आणि आम्ही हे जे काही करतो ते मुलांसाठीच करतोय आणि मुलांच्या भविष्यासाठीच करतोय. आता हे आपलं महागायक सीझन 4 आता होणार आहे 22 तारीखला. तर बरेचसे मोठे ग्रुप आणि लहान ग्रुप, दोन ग्रुप केलेले आहे. 15 वर्षापर्यंत लहान ग्रुप आणि 15 वर्षाचे वरचं मोठे ग्रुप असं आम्ही केलेलं आहे. आणि त्यांना जे विजेता होईल त्यांना आम्ही रोख बक्षीस आणि सर्टिफिकेट आणि मेडल सगळं देण्यात येणार आहे. आणि आमच्याकडून काही विद्यार्थी किंवा हे स्टुडंट्स ते सारेगमप मध्ये पर्यंत पण गेलेले आहे. म्हणजे हे आमचे स्वर स्वतः विशारद आहे शास्त्रीय संगीतमध्ये आणि आम्ही कराओके आणि शास्त्रीय संगीत दोन्ही शिकवत असतो आणि वाद्य पण शिकवतात.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.